करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे. मनुष्यदेह प्राप्त झाल्यानंतर आयुष्य जगता आलं पाहिजे आणि याच आयुष्याला सुंदर प्रकारे बघा, आयुष्य जगत असताना रस्ता, मार्ग उत्तम प्रकारे मिळाला पाहिजे. म्हणजेच काय, आपण मुंबईला राहत आहोत आणि आपल्याला कोकणामध्ये जायचं आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी जायचं आहे आणि आपण बस पकडली, बघा कोल्हापूर, सोलापूर ही जर बस पकडली तर आपण रत्नागिरीला पोचू का हो? भाग कोल्हापूर सोलापूरचा नाही चालला. समर्थ म्हणाले, आपल्याला मनुष्यदेह प्राप्त झालेला आहे. जसे रस्ते आहेत, रस्त्याला मार्ग योग्य प्रकारे प्राप्त करून दिलेला आहे. कुठे जायचं आहे ते निश्चित असणं गरजेचं आहे. मग तसंच आयुष्याला कलाटणी देणारे प्रत्यक्षपणे विचार अंमलात आणले पाहिजे. भाग कसा दिलेला आहे, माहेरचा उंबरा ओलांडताना मन कितीही बघा कावरं बावरं होतं की नाही, तरीसुद्धा त्या उंबऱ्यामध्ये स्वागत केले जातं. प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, जो उंबरठा असतो बघा आपल्या दरवाजाजवळ, त्या उंबरठ्याच्या आतमध्ये म्हणजे आपण घरात आहोत, सुरक्षित आहोत. पण जेव्हा आपण प्रत्यक्षपणे उंबरठा पार करतो तेव्हा आपण कुठे जायचं हे ठरवत असतो. घरामध्ये असताना आपण कधी प्लॅन करत नाही, नियोजन करत नाही, आपल्याला नक्की कुठल्या दिशेने जायचं आहे.
बरोबर की नाही? आपल्या डोक्यामध्ये उत्तम प्रकारे विचार असणं गरजेचं आहे, चांगली संगत असणं गरजेचं आहे. कारण खोटं ऐकायला तेव्हाच मजा येते जेव्हा सत्य अगोदरच माहीत असतं. आता आपल्याला माहीत आहे की जाणून बुजून ही व्यक्ती खोटं बोलत आहे, आपल्याला सत्य माहीत आहे की नाही? मग त्याचा आनंद आपल्याला माहीत असतं, त्याचा आनंद आपण घेत असतो, बरोबर की नाही? आता प्रत्यक्षपणे चौघजण मित्र आहेत आणि त्या चौघांपैकी तिघां मित्रांनी अगोदरच ठरवून घेतलेलं असतं की आपण आज त्या मित्राची आपण काय करायची, मस्करी करायची आणि आपण खोटं बोलायचं. या तीन जण खोटं बोलतात, पण प्रत्यक्षात काय खोटं बोललेलं आहे, किती खोटं बोललेलं आहे ते समोरची व्यक्ती जाणून घेते. कारण प्रश्न आहे त्यामध्येच उत्तर दडलेलं असतं. जसं की अंधारातल्या खोलीत लावलेलं निरंजन जसं दाही दिशा उजळतं ना, तसं खरं प्रेम देखील तुमची अशीच सोबत करत असतं. निरंजन आपण देवाजवळ लावत असतो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. आयुष्य प्राप्त करून दिलेलं आहे हो, जीवन तर जगायचं आहे. देवासमोर आपण निरंजन लावतो, दिवा लावतो, उदबत्ती लावतो आणि निवेदन सुद्धा ठेवत असतो. देवाजवळ पूर्णपणे लिस्टच आपण लावून ठेवतो. देवाजवळ मागणी करत असतो, त्या त्या इच्छा प्रत्यक्षपणे पूर्ण झाल्या पाहिजे. जशी मागणी आहे तसा पुरवठा नक्कीच, परंतु दिव्याखाली असतो अंधार. त्या दिव्यामध्ये असणारं तेल आणि त्या दिव्याला असणारी वात बघा चारी बाजूला पूर्णपणे प्रकाश देत असते, बरोबर की नाही? मग तसाच आपला हा मनुष्य देह ज्यावेळी उभा राहतो त्यावेळी आपल्या देहाची सावली बघा प्रत्यक्षपणे आपल्याला पाहायला मिळते. भाग का दिलेला आहे? सुंदर जीवन जगायचं आहे. रस्ते आपल्याला शोधायचे आहेत. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. त्या मार्गामध्ये अनेक अडथळे येतील, संकट येतील, दुःख येतील, पण मार्ग आपण शोधता आला पाहिजे. स्वतःच्या मनाला चांगलं समजावून सांगितलं पाहिजे की जगात फक्त स्वार्थ बघितला जातो, आपल्यामध्ये स्वार्थीपणा नसावा. माणुसकी तर फक्त पुस्तकात शिकवली जाते हो, माणुसकी आता आपल्यामध्ये राहिलीच नाही. आपण फक्त पुस्तकं वाचतो, पुस्तकातून आपण बोध घेतो, पण आता प्रत्यक्षात माणुसकी पाहायला मिळत नाही. समर्थ म्हणाले, आपण दुसऱ्यांकडे बोट दाखवण्याऐवजी एक बोट त्यांच्याकडे दाखवण्याऐवजी चार बोट ही आपल्याकडे असतात. पहावे आपणासी आपण. का आपण दुसऱ्यांना दोष द्यायचा? परंतु आपण आपल्या स्वार्थासाठी कधीही खोटं बोलायचं नाही. आपण आपल्या स्वार्थासाठी बघा प्रत्यक्षपणे एकमेकांवर बोटं दाखवायची, कारण ज्ञान आणि धन हे असून ज्यांच्याकडे अहंकार आहे ना, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण रावण आणि राम बघा कसा उत्तमाचा भाग दिलेला आहे. रावणाकडे धन सुद्धा होतं आणि ज्ञान सुद्धा होतं, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोन्याची लंका होती आणि त्याच्याकडे असणारा अहंकार होता. परंतु श्रीरामांकडे फक्त एकच गोष्ट होती, ती म्हणजे नम्रपणा. बरोबर की नाही? कसा भाग दिलेला आहे. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. बुडाले ना सर्व, काय घेऊन गेला? काहीच नाही. बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो, आयुष्याला सुंदर वळण लागलं पाहिजे. जसं आपण सवय, आपल्याला जी सवय लागलेली आहे ती सवय प्रत्यक्षपणे जशी सकाळ संध्याकाळ आपल्याकडून होणारी उपासना, होणारी दिवाबत्ती, प्रत्यक्षात देवाची पूजा आपल्याकडून होत असते, तशीच सवय आपल्या आयुष्यामध्ये चांगले कर्म, चांगली संगत यामध्ये असली पाहिजे. जर वाईट संगतीमध्ये जर अडकला ना देह, तर शेवटी जमानावे शून्याकार हो. का सांगितलं आयुष्याला कलाटणी देणारे चांगले विचार का अंमलामध्ये असले पाहिजे? कारण कलियुग आहे. कारण कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग चार युगांपैकी तीन युग निघून गेलेले आहेत. जसं बालपण, तारुण्यपण, म्हातारपण आणि बघा प्रत्यक्षपणे बालपण निघून गेलेलं आहे. तारुण्य अवस्थामध्ये आपण आलेलो आहोत, वृद्धाप्यामध्ये आपण जाणार आहोत. भूतकाळ गेलेला आहे, वर्तमानकाळ चालू आहे, परंतु भविष्य आपल्याला माहीत नाहीये. आपला जर वर्तमानकाळ उत्तमाचा असेल तर समर्थ म्हणाले भविष्याची चिंता करू नकोस, चिंता वाहतो विश्वाची. भाग कसा दिलेला आहे. परंतु लहानपणापासून आतापर्यंत आपण किती पुण्याई कमावलेली आहे, किती आपल्याकडून वाईट कर्म, आपल्याकडून पाप घडलेलं आहे, याचा जर आपण हिशोब केला ना तर सांगायलाच नको. बघा आपण किती खोटं बोलत असतो, टायमा टायमाला खोटं बोलतो, आपल्याला समजून येत नाही, परंतु आपण स्वतःहून जाणून घ्यायचं आहे. सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या हातून काय घडलंय, काय वाईट घडलंय, काय चांगलं घडलंय ना, याचा संपूर्ण हिशोब आपण रात्री झोपताना करायचा. बघा दिवस कसा उत्तमाचा गेला, का गेला, कसा गेला, का दिवस आपला बघा कंटाळा गेला, कंटाळवाना का गेला, का राग आला, का क्रोध आला, का मत्सर आला, का लोभ आला, हे सर्व जाणून घ्यायचं. तरच आपल्याला आयुष्याचा प्रवास करत असताना अनेक प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात. बरोबर की नाही? प्रवास करत असताना अनेक अडचणी येतात की नाही? मध्ये सिग्नल लागतो, मध्ये ट्रॅफिक लागते, आपल्याला पोहोचायला उशीर होतो. मग तसंच आहे, आपला नवीन उद्याचा दिवस म्हणजे काय? आजची रात्र निघून गेल्यानंतर उद्याची येणारी पहाट, सकाळ ही आपल्यासाठी नवीन दिवस म्हणून येत असते. बरोबर की नाही? आपल्याला जन्म आहे म्हणजे मृत्यू आहे, परंतु जन्माला आलेलो आहो म्हणजे मृत्यू तर नक्कीच आहे. पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपण फक्त आपलाच विचार करत असतो आणि आपण आठवणींमध्ये जगत असतो. कोणती आठवण? जी लहानपणापासून आत्तापर्यंत आठवणींमध्येच जगत राहिलो. अहो गेले ते दिवस, राहिले तर फक्त आठवणीच ना. आपण असा होतो, आपण असं कर-, करत होतो, हे का आठवतं? कोणत्याही व्यक्तीचं महत्त्व त्या व्यक्तीला गमावल्याशिवाय कळत नाही. आता विचार करा, आपल्याला केव्हा कळतं? आपल्या हातून जेव्हा चूक होते ना, तेव्हा आपल्याला कळतं, अरे असं करायला नको होतं, असं करायला नको होतं, त्याऐवजी आपण का केलं हे जाणून घ्यायचं आणि त्यावर ठाम राहायचं. निवेदन ठेवता आलं पाहिजे. हे समर्था, हे सद्गुरुराया, या देहाच्या हातून जे काही घडलं, जे काही वाईट घडलं, ते पुन्हा घडता कामा नये.
कारण विषय वासना इतकी प्रबळ होत चाललेली आहे. बघा, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. का विषय वासना आड येते? का क्रोधाच्या, का लोभाच्या, का मदमत्सराच्या, संशयाच्या आणि चिंतेच्या मनामध्ये प्रत्यक्षात भरलेला आहेस? अहो, तिथून बाहेर पडायचं आहे. कोणावर एखाद्यावर संशय घेतला, एखादा बघा प्रत्यक्षपणे चिंतेमध्ये राहतो. कारण का आपण एखाद्यावरती संशयाने पाहतो आणि शेवटी तोच डाग शेवटपर्यंत राहत असतो. एखाद्याला मा मारलं तर त्याचा बघा वळ डाग निघून जाईल हो, परंतु प्रत्यक्षात जर एखादा शब्द जर बोललो ना तर तो शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात ठेवतो. म्हणून समजून घ्यायचं, दिवस बदलत असतात, रात्र बदलत असते, अंधार उजेड येतच असतं. म्हणून दिवसाची सुरुवात ही आपल्याला प्रामुख्याने उपासनेतून झाली पाहिजे. उपासनेचा भला मोठा आश्रयो, उपासना निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. ज्या प्रकारे आपला देह सकाळी उपासनेला बसलेला आहे, प्रवास उत्तमाचा आहे आणि शेवटचा श्वास म्हणजेच आपण जेव्हा एखादी बघा ड्युटी असेल तेव्हा करून येत असतो, आपला देह थकले बघलेला असतो, संध्याकाळची उपासना करायला मिळत नाही, कारण का लेट होतो, उशीर होतो. तरीसुद्धा देव कधी कोणावर कोपत नाही, देव कधी कोणावर रागवत नाही. प्रत्यक्षपणे दिनाचा दयाळू आहे, मनाचा मवाळू आहे, स्नेहाळू कृपाळू जगी दास पाळू. त्याला तुझी चिंता आहे, परंतु त्याच चिंतेमध्ये तू न राहता त्याच्यावर संपूर्णपणे विश्वास ठेवणं गरजेचं आहे. कारण विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.